वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचा, रिक्षा चालक बांधवांचा दिन चिराई हो,
चिराई हो, चिराई हो.
प्रजासत्ताक दिन चिराई हो.
चिराई हो, चिराई हो.
सोलापूर शहरात 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे रियाज सय्यद यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरातील अनेक परिसरातील रिक्षा स्टॉपवर प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रियाज सय्यद यांनी आपल्या शिष्टमंडळासह प्रत्येक रिक्षा स्टॉपला भेट देऊन प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. तसेच प्रत्येक स्टॉपवर रियाज सय्यद यांचा आणि इतर पदाधिकाऱ्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. काही ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त खाऊ वाटप करण्यात आला, तर काही ठिकाणी झेंडा फडकावून प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. होटगी रोडवरील सावस्कर रिक्षा स्टॉप येथे रोटरी क्लबच्या संचालिका शांता येळमकर यांच्या शुभ हस्ते वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. याप्रसंगी शांता येळमकर यांनी तमाम रिक्षा चालकांना प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. दरम्यान, लोकप्रधान चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त लकी सबस्क्रायबर म्हणून 1 तोळे सोने जिंकणारे रिक्षाचालक तसद्दुक हुसेन फुलमामडी यांचा शांताताई यांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सावस्कर रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष सैपन मकानदार, अझीम शेख, मोहसिन नदाफ, अल्लाबक्ष शेख, श्री भागवत, प्रदीप शिंगे, इरफान कल्याणी, गौस शेख, रमेश बांसोडे, कलीम हुंडेकरी आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर सोलापुरातील सागर चौक रिक्षा स्टॉप, विजय मारुती रिक्षा स्टॉप, रंगभवन रिक्षा स्टॉप, ST stand रिक्षा स्टॉप, जय अंबिका रिक्षा स्टॉप, बेडरपूल आदी ठिकाणच्या रिक्षा स्टॉपला भेटी देऊन रियाज सय्यद आणि त्यांच्या शिष्टमंडळाने तमाम रिक्षाचालकांना प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी रियाज सय्यद यांच्या समवेत जनशक्ती न्यूज चॅनलचे मुख्य संपादक इलियास सिद्दीकी, सैपन कुरेशी, इस्माईल शेख आदी पदाधिकाऱ्यांचा समावेश होता.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व भारतीयांना पहिले तर खूप खूप शुभेच्छा. आणि आमचे आज रिक्षा स्टॉप, सावस्कर रिक्षा स्टॉप हे मागील 3 ते 4 वर्षापासून ध्वजारोहण खूप उत्साहात करत आहे. आणि या ठिकाणी आज प्रमुख पाहुणे म्हणून आमची ताई, रोटरी क्लबचे अध्यक्ष हे आम्हाला लाभलेले आहेत. त्यांच्या हस्ते आज फलकाचे नाव उद्घाटन करण्यात आलेले आहे. आणि तसेच इलियास सिद्दीकी सर, इरफान कल्याणी, सैफन मकानदार, तसद्दुक फुलमामडी, युनुस शेख आणि बाकीचे आमचे अल्लाबक्ष शेख, प्रदीप शिंगे, रमेश बनसोडे हे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आणि मी सर्वप्रथम एकच सांगू इच्छितो की वाहतूक संघटना संयुक्त महासंघ प्रत्येक वेळी फक्त आपला एकच धोरण ठेवून काम करत आहे की ना कोणत्या पक्षाचं, ना कोणत्या धर्माचा, mahasangh फक्त चालकांचा. आणि चालकांच्या विषयी जेही प्रश्न येतात ते प्रश्न आम्ही एक सदनीशील मार्गाने ते सॉल्व्ह करून लोकांचे आणि चालकांचे मध्ये एक चांगल्या प्रकारे एक समन्वय आणण्याचा प्रयत्न करत आहे. जसं मॅडमनी सांगितलेलं की इथं एक मोबाईल नंबरचा एक बोर्ड लावणे गरजेचं आहे, त्याचप्रकारे इथं एक मोबाईल नंबरचा बोर्ड लावणार आहे. आणि आमची सर्व्हिस महासंघाचे जेवढेही सभासद आहे, पदाधिकारी आहे, हे कधीही सर्व्हिसमध्ये कुठं चुकलेले नाही.
वाहतूक संघटनेच्या आजच्या या शाखेचं वार्ता सोलापूरचं आपण इथे उद्घाटन आज आपण 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण केलेले. तिथले जे अध्यक्ष आहेत रियाज वैशे, ते पण इथं उपस्थित आहे. माझी सगळ्यांना हेच आग्रहाचं सांगणं आहे की तुम्ही सर्व्हिस चांगली देतात ती तशीच तुम्ही याच्या पुढं पण द्यावी. तसंच एक फोन नंबरचा पण तुम्ही बोर्ड लावा आणि सकाळी थोडंसं लवकर आणि रात्री थोडंसं उशिरापर्यंत ॲटलिस्ट जे नंबर असतील त्याच्यापैकी कुणीतरी उपलब्ध व्हावं, नाही तर अर्धा अर्धा तास कित्येक वेळेला आम्हाला रिक्षाला थांबावं लागतं. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद तुम्ही मला इथं.